ते पत्ते खेळत होते.
अशा अहवालांना फडणवीस किती किंमत देतात किंवा विधानसभेचे अध्यक्ष किती किंमत देतात, हा प्रश्न तुम्ही त्यांना विचारायला हवा. 4800 कोटीचा घोटाळा की लाडक्या बहिणींच्या नावावरती पुरुषांनी घेतले पैसे, घेतले ना. आता ह्याच्यावरती काय कारवाई करणार देवेंद्र फडणवीस? काय यांनाही फडणवीस ऍक्ट लावणार? आता बरेचसे जे लोक आता अटक केले आहेत, मग अमित साळुंके असेल झारखंडमध्ये घोटाळ्यातला किंवा अन्य आहेत. आता हे काल पडलेली धाड आहे वसई विरारच्या आयुक्तांवर, हे सगळं पाहता जे मिंदे गटाचे लोक आहेत त्यांना हा कोणीतरी इशारा देत आहे, याद राखा, फार हालचाल करावी. सगळ्या फायली टेबलावरती आहेत, पण त्या टेबलावर त्या फायली पोलिसांकडे केव्हा जाणार हे पाहावं लागेल.
manikrao kokate 20 ते 22 मिनिटं रमी खेळत होते सभागृहामध्ये बसून, असा अहवाल आल्याचा दावा केला जातोय.
विधिमंडळाच्या चौकशीचा हा अहवाल आहे, म्हणजे नुसतं काही सेकंड नाही, मात्र 22 मिनिटं जे आहेत ते पत्ते खेळत होते.
चौकशीचा अहवाल सांगितला.
अशा अहवालांना फडणवीस किती किंमत देतात किंवा विधानसभेचे अध्यक्ष किती किंमत देतात, हा प्रश्न तुम्ही त्यांना विचारायला हवा. अंदाज समितीचे अध्यक्ष अर्जुन खोतकर यांच्या पीएला धुळ्यामध्ये त्यांच्या खोलीमध्ये 1.5 कोटी 80 लाख रुपये सापडले. त्याच्या आधी 10 कोटी रुपये धुळ्यातल्या ठेकेदाराने जमा करून जालन्याला पाठवले. कोणासाठी पाठवले? त्याची सुद्धा एक चौकशी आणि ATS वगैरे नाही. म्हणलं काय झालं पुढे? देवेंद्र फडणवीस हे घोषणा करतात कारवाईच्या, ATS स्थापन करतात, पुढे काय होत आहे?
महाराष्ट्रामध्ये लाडकी बहीण योजनेमध्ये 4800 कोटीचा घोटाळा झाल्याचं सांगण्यात आलं.
नाही नाही, सांगण्यात काय येते, सुप्रिया सुळे यांनी पुराव्यासह हा मुद्दा मांडलाय. सन्माननीय खासदार सुप्रियाताई सुळे यांनी अत्यंत तळमळीनं पोटतिडकीनं हा 4800 कोटीचा घोटाळा की लाडक्या बहिणींच्या नावावरती पुरुषांनी घेतले पैसे, घेतले ना. आता ह्याच्यावरती काय कारवाई करणार देवेंद्र फडणवीस? काय यांनाही फडणवीस ऍक्ट लावणार? विसरून जा, हा समज द्या आणि विसरून जा, हाच ऍक्ट लावणार ना तुम्ही.
सर, राज्याची ज्या प्रकाराने स्थिती आहे त्या संदर्भात आपण बघितलं तर काल अजित पवार यांचं स्नेहभोजन झालं, त्याच्यानंतर त्यात उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे वगळता सेनेचे एकही मंत्री उपस्थित नव्हते. तर ताळमेळ नाहीये, काही मध्येच काय फायटिंग आहे, काय वाटतं?
हे किती वेळा सांगायचं? बघा, मी वारंवार सांगतोय, एक दिवस देवेंद्र फडणवीस यांच्या समोर कॅबिनेट बैठकीमध्ये गँगवॉर होणार. मी जे सांगतो ते कालांतराने खरं ठरतं, हा तुमचा अनुभव असेल. आणि आत्ता जी धुसफूस आणि खतखत सुरू आहे त्याचा स्फोट होणार.